नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. अंड्यापेक्षा मटण भारी. बघते रावती मागणं ए. तर आज काल श्रावण, परवा दिवशी श्रावण संपलेला आहे. तर अजून एक दिवस बाकी आहे मटण खाण्यासाठी आजचा, कारण की उद्या गौराईचं उपास आहेत, परत 12 दिवस काही सुद्धा नाही. तर आज मटण आणलंय, मस्त आहे की, मस्त आहे की चिकन बनवणार. आलोय रानात बघा, मग त्यासाठी बसलोय रानामध्ये. गुरं चरतेत, शेरड, हे बघा शेरड बाबळीची झाडच खाते पाला, इकडे चरतेत. पवनचक्की घार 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 आवाज दिवसभर. इकडं मेंढरं आहेत, दिसत नाही. हा भावांनो, आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा. बघा गोऱ्या वावराने नाचवत चाललेत. जसं एकदम आज ऊन पडलंय तरी समोरचे सत्रीवाडे, ही रामाचं मंदिर आहे इकडं. दादाच्या इथे गोरं, इकडं सचिनच्या इथे. मस्त पैकी आज इकडं निरळ आहे. हा दर्जाचा तलाव आहे, इथून दिसतंय का पाणी. एक शेरड बघा चरतेत कशी, एवढं काट्याच आहे. कसं एकदम मस्त पैकी निसर्ग आहे. हे गोल्डिक आहे, हा कोड्याचा डोंगर, पलीकडचा महिमनगड, आलं कोळवाडीचा डोंगर. इकडं बघा. हा सतोबा, थोडंसं पुसट आहे बघा. शिंगणापूरपर्यंत इथून दिसते. तर गुरु माघारी फिरलेली ते पाण्यावर घेत होता. तर आज एकटाच आहे, कोण काय जोडील नाही. बघा आपला एक व्हिडिओ कसा वाटतोय आणि कमेंट करा. धन्यवाद.